नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे या नवीन व्हिडिओमध्ये. कापूस पिकाला पहिली फवारणी जी आपल्याला द्यायची आहे ती कोणती द्यायची आहे, केव्हा द्यायची आहे आणि पहिली फवारणी करत असताना कोणती काळजी आपल्याला घ्यायची आहे या संदर्भात माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बंधूंनो, कापूस पिकावर पहिली फवारणी केव्हा करायची आहे? बघा, आता शेतकऱ्यांचा आपण विचार करूया. बरेच शेतकरी पहिली फवारणी केव्हा करतात, ते खत टाकल्यानंतर करतात. काही शेतकरी पंधरा दिवसानंतर आपल्याला खत टाकताना दिसतात या पिकाला, म्हणजेच पंधरा दिवसानंतर आपल्याला पहिली फवारणी त्यांच्याकडून होताना दिसते. बरेच शेतकरी काय करतात, आपल्या पिकाची अवस्था कशी आहे, नैसर्गिकपणे आपलं पीक जसं असायला पाहिजे तसं आहे की या पिकामध्ये काही बदल झालेला आपल्याला पाहायला त्यांना पाहायला मिळत आहे, त्यावेळी ते निर्णय घेतात की त्यांना पहिली फवारणी करायची की नाही करायची. आपण येथे पंधरा दिवसाचा कालावधी गृहीत धरूया जेव्हा आपल्याला आपल्या या पिकाला पहिली फवारणी करायची आहे, बरोबर. आता पहिली फवारणी खत टाकल्यानंतर करायची आहे की खत टाकायच्या पूर्वी करायची आहे? बघा, खत टाकण्यापूर्वी जर आपल्याला आपल्या पिकावर प्रादुर्भाव दिसत असेल, नैसर्गिकपणे आपलं पीक जसं असलं पाहिजे तसं दिसत नसेल तर तुम्ही फवारणी करू शकता. जर पीक तुमचं चांगलं असेल आणि तुम्ही त्याला खताचा पहिला डोस दिला आहे तर पहिला डोस दिल्यानंतरच तुम्ही पहिली फवारणीसुद्धा घ्यायला पाहिजे, बरोबर. आता आपण बघूया की पहिली फवारणी घेत असताना कोणत्या औषधाची निवड करायची नाही, कोणत्या औषधांचा वापर पहिल्या फवारणीमध्ये करायचा आपल्याला टाळायचा आहे. करायच्या बियाण्यांना बीज प्रक्रिया केलेली असते. जी बीज प्रक्रिया केली जाते ती बीज प्रक्रिया वेगवेगळ्या त्या बीज प्रक्रियेसाठी वेगवेगळ्या मॉलिक्यूलचा वापर केला जातो. कीटकनाशकाचा सुद्धा केला जातो, बुरशीनाशकाचा सुद्धा केला जातो. ज्यावेळी कीटकनाशकाचा वापर होतो तर कोणतं कीटकनाशक वापरलं आहे ते आपल्याला त्या पॅकेटवर लिहिलेलं पाहायला मिळते. बुरशीनाशकाचाही ते कोणत्या बुरशीनाशकाचा वापर करताय ते सुद्धा ते ते आपल्या पॅकेटवर कपाशीच्या पॅकेटवर त्यांनी लिहिलेलं असते. इमिडाक्लोप्राईड, थायमिथॉक्झाईम, कार्बोक्झिन कार्बोक्झिनसारखं बुरशीनाशक, इमिडाक्लोप्राईड, थायमिथॉक्झाईमसारखी कीटकनाशके यांचा वापर बीज प्रक्रियासाठी कंपन्यांकडून केला जातो. अशा स्थितीमध्ये पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला हे घटक असलेले कीटकनाशक घ्यायचं टाळायचं आहे, बरोबर. जसं की एक औषध येते कॉन्फिडर नावाने किंवा सुपर सुपर कॉन्फिडर नावाने, टाटा मिडा नावाने, इमिडा नावाने, ज्याच्यामध्ये इमिडाक्लोप्राईड नावाचा कंटेंट असते, घटक असते. या कंटेंटची, या घटकाची पहिली फवारणी आपल्याला करायचं याच्यासाठी टाळायचं आहे बघा, कारण की जर याची बीज प्रक्रिया सुरुवातीला आपल्या पिका आपल्या या बियाणांना केलेली असेल तर या औषधाचा प प्रभाव आपल्या पिकावर ज्यावेळी पिकाची आपलं जर्मिनेशन होते तेव्हापासून असते. त्याच्यामुळे पहिला स्प्रेमध्ये या घटकांचा पहिल्यांदाच वापर करणं आपल्याला टाळायचं आहे, कारण की जर आपण तसं करू तर तेथे काय होईल, त्या तो जो पर्टिक्युलर मॉलिक्यूल आहे ज्या मॉलिक्यूलचा वापर बीज प्रक्रियेसाठी केलेला आहे कंपनीने आणि त्याचीच फवारणी आपण पहिल्या फ फवारणीमध्ये करत आहोत, अशा स्थितीमध्ये आपल्याला रेझिस्टन्स किंवा एका प्रकारे जे कीटक आहेत किंवा जो प्रादुर्भाव आपल्याला पिकावर पाहायला मिळतो त्या ते प्रादुर्भाव थांबवण्यासाठी आपण त्या घटकाचा वापर करतो. जर त्या घटकाचीच बीज प्रक्रिया केलेली आहे, त्याच घटकाची आपण पहिली फवारणी करत आहोत, अशा स्थितीमध्ये त्या प्रादुर्भावाला किंवा तो येणारा जो प्रादुर्भाव आहे त्या प्रादुर्भावाचं आणि त्या कीटकाचं जे जसं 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 त्या मॉलिक्यूलचा फरक त्या प्रादुर्भावावर पडला पाहिजे तसा पडत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ते टाळायचं आहे. मग काय करायचं आहे आपल्याला, जसं की मी तुम्हाला सांगितलं की ज्या घटकाची बीज प्रक्रिया आपल्या बियाण्यांना केलेली आहे त्या घटकाचा वापर पहिल्या फवारणीमध्ये करायचा आपल्याला टाळायचा आहे. मग पहिल्या फवारणीमध्ये कोणत्या घटकाचा आपल्याला वापर करायचा आहे, तर पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला पिकाची आपली स्थिती कशी आहे, पिकाची आपली कंडिशन कशी आहे ते बघायची आहे. ते पाहिल्यानंतर आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये कोणत्या औषधाचा वापर करायचा आहे याचा डिसिजन घ्यायचा आहे. जर तुमच्या पिकावर कोणत्याही प्रकारचा प्रादुर्भाव नाही आहे, कसल्याही प्रकारचा अटॅक नाही आहे, नैसर्गिकरित्या जसं झाड असायला पाहिजे तसं तुमचं कपाशीचं झाड आहे, अशा स्थितीमध्ये पहिल्या फवारणीमध्ये तुम्हाला नीम ऑइल आणि ह्युमिक ॲसिड या दोघांचा वापर करायचा आहे. बऱ्याच जर तुमच्या पिकावर कोणता तरी प्रादुर्भाव आहे, बरोबर, अशा स्टेजमध्ये आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये आपण थायमिथॉक्झाईम प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन हे जे दोन वेगवेगळे घटक आहेत, रसशोषक किडीसाठी सुद्धा आणि अळीसाठी सुद्धा, या दोघांचं जे कंपोजिशन आहे बाजारात अलिका नावाने मिळते, इंडो इंडो स्विसचं टिटलिस नावाने मिळते, वेगवेगळ्या नावाने प्रत्येक कंपनीकडे आता हे औषध बाजारात प्रत्येक कंपनीच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. याचा वापर आपण करू शकतो. आदामाचं ॲनोलिक नावाचं एक मॉलिक्यूल येते बघा, त्याच्यामध्ये सुद्धा हेच घटक आहे, याचा आपण वापर करू शकतो. तर पहिल्या फवारणीमध्ये तुम्ही तुमच्या शेतात कोणत्या कीटकनाशकाचा वापर करता आणि कोणत्या कीटकनाशकाचा वापर तुम्ही यावर्षी करणार आहात, जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल, पूर्ण ऐकला असेल तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.